वाल्ह्या कोळी महाहत्यारी नामे तारीला निर्धार. घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबा पर्वत जळती पापाचे. अरे नामस्मरण केल्यानंतर माणसाच्या अंतकरणातील असणारे जे दोष आहेत ते दोष समूलतः नष्ट होऊन जातात. अंतकरण शुद्ध होतं आणि जेव्हा हे अंतकरण शुद्ध होतं त्यावेळेस या अंतकरणाला समाधान प्राप्त होतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरी कथा. म्हणजे भगवंताचं नामस्मरण ज्यावेळेस करतो, विठ्ठलाला ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस चित्ताची शुद्धी होते. चित्ताची शुद्धी झाल्यानंतर माणसाला समाधान प्राप्त होतं. समाधानाच्या पुढे शांती प्राप्त होते आणि शांतीच्या नंतर प्रत्यक्ष माणसाला मोक्ष प्राप्त होतो. म्हणजे प्रत्यक्ष मोक्षास कारण हे मान भगवंताचं नाम आहे. म्हणून बोलावा विठ्ठल आणि दुसरं पाहावा विठ्ठल. पाहावा म्हणजे आपल्या चक्षुनी पाहावा की आपल्या दृष्टीनं पाहावा की आपल्या विचारानं पाहावा. आपल्या तो चक्षुनही पाहावा म्हणजे डोळ्यानंही पाहावा, आपल्या विचारानंही पाहावा आणि आपल्या वैचारिक दृष्टीनंही त्याला पाहावं. म्हणजे पाहावा विठ्ठल, दोन दृष्टिकोनातून तो पाहावा. एक म्हणजे तो निर्गुण निराकार आहे या दृष्टीनं पाहावा आणि दुसरं म्हणजे तो सगुण साकार आहे या दृष्टीनं पाहावा. आमचे साधू संत त्याला सगुण साकार स्वरूपानं पाहतात आणि काय म्हणतात, सावळे सुंदर रूप मनोहर राहो निरंतर हृदयी माझे, आणिक काही इच्छा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड तुझे रूप गोड पाणी. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटेवारी ठेवोनिया सुंदर ते ध्यान. ह्या दृष्टीनं त्याला पाहावं, पाहावा विठ्ठल. आणि शेवटी करावा. अरे करावा म्हणजे काय? प्रत्यक्ष आत्मसात तो करावा. माझ्या अंतःकरणामध्ये तो आहे. अरे माझ्या अंतःकरणामध्ये नाही, प्रत्यक्ष मीच तो आहे. ह्या अवस्थेपर्यंत जाणे म्हणजे अहम ब्रह्मास्मी, हा माझ्यामध्ये ते दैवत्व आहे, तो आणि मी वेगळा नाहीच. ही असणारी जी परोक्ष स्थिती आहे ही संपणे. तो आणि मी एकच आहे. अवघा रंग एक झाला, हा त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेदच नाहीये. म्हणजे आत्मसात करावा, करावा विठ्ठल, पण कसा? जीवे भावे. जीवे भावे म्हणजे अंतःकरणातून, आणि त्याला आत्मसात करण्यासाठी मी आतुर झालेलो आहे असं तुकोबाराय.
हे येणे सोसे मन.